नमस्कार, स्वागत आहे तुमचं नूतनची रेसिपी आणि vlogs YouTube चॅनलवर. आज आपण खमंग कुरकुरीत अळूच्या वड्यांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पन दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि तीस अळूची पानं घेतलेली आहेत, अर्धा किलो बेसन, चिंचेचा कोळ, गूळ, दोन मोठे चमचे तीळ, चवीनुसार मीठ आणि तळण्यासाठी तेल. अळूचे जे पानं आहे ते स्वच्छ धुवून आपल्याला देठ कापून मागचा जो भाग आहे तो थोडासा ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बेसन, वाटलेला मसाला, चिंचगुळाचे पाणी, तीळ, चवीनुसार मीठ टाकून मिश्रण बनवून घ्यायचं आहे घट्टसर. आणि आपल्याला अळूच्या पानावर असं लावून घ्यायचं आहे. तीन पानं जे आहेत ते एकावर एक लावून असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण जे साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. घट्टसर आपल्याला असं मिश्रण बनवायचं आहे, ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. खूप दिवस झाले मी आपल्या चॅनलवर रेसिपी टाकलेली नाही आहे. अळूची जी पानं आहेत ती छोट्या आकाराची आहेत, त्यामुळे तीस पानं घेतलेली आहेत. अशा प्रकारे पाने एकावर एक ठेवायचे आहेत आपल्याला. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करून घ्या. माझ्या मम्मीने ही रेसिपी बनवलेली आहे. बेसन आपल्याला लावून झालेलं आहे, असं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली सर्व पाने लावून घेतलेली आहेत. चाळण ठेवायची आहेत व्यवस्थित. आणि एका बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर चाळण त्यावर ठेवायचे आहे आणि आपल्याला झाकण ठेवून मध्यम गॅसवर दहा मिनटं जे आहेत ते आपल्याला अळूच्या वड्या शिजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे दहा मिनटं झालेले आहेत. सुरी घालून चेक करायचं आहे. जर बेसन लागलं नाही सुरीला तर समजायचं आपली जे वडी आहे ती शिजलेली आहे. एका साईडला आपल्याला तेल गरम ठेवाय करायला ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर वड्या ज्या आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत.
हवं असेल वड्या ज्या आहेत त्या शॅलो फ्राय करू शकता, पण मी डीप फ्राय करणार आहे. डीप फ्राय केल्यानंतर जास्त कुरकुरीत होतात आणि चवही छान लागते. आपल्या ज्या वड्या आहेत त्या अशा प्रकारे कट करून झालेल्या आहेत. आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे एका साईडला. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला वड्या ज्या आहेत त्या हळूवारपणे सोडून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की आपण शेअर करा. सुरुवातीला आपल्याला जो गॅस आहे फ्लेम मोठीच ठेवायची आहे. अशा प्रकारे हळूहळू आपल्याला वड्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत. या ज्या वड्या आहेत आपण प्रवासामध्ये देखील घेऊन जाऊ शकता किंवा वड्या शिजवलेल्या ज्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, दोन तीन दिवस टिकतात. जेव्हा लागेल तेव्हा आपण फ्राय करून खाऊ शकता. याच्या आधी मी या चॅनलवर कोथिंबीर वडीची रेसिपी टाकलेली आहे, तीही बघू शकता आपण. हे बघा किती छान झालेल्या आहेत आपल्या वड्या, कुरकुरीत.
टिश्यू पेपरवर काढून घेऊ शकता, एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघण्यासाठी. वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आवडल्या असेल तर लाईक करा. Thanks for watching video. Bye bye.